पुष्पा 2 बघितला असेल, झुकेगा नहीं साला. त्याच्यामध्ये जे झाड बघितलं होतं चंदनाचं लाल झाड, हे बघा, हे जे झाड दिसायला ना, हे जे झाड पूर्ण झाड त्या लाल चंदनाचं आहे. हे बघा, याला काय वास वगैरे काही येत नाही. ते तुम्ही जंगलामध्ये जाऊन जो पुष्पा अल्लू अर्जुन जो लाल चंदन चोरतो की नाही, हे बघा ते झाड याचं आहे. हे झाड तुम्हाला दिसत असलं, आज आपण या जंगलामध्ये जाऊ आणि तुम्हाला पूर्ण पुष्पाचे पूर्ण ते झाडं दाखवून देऊ लाल चंदनचे. हा, चला या, आता मी तुम्हाला चंदनाचं सगळं जंगल दाखवायला नेतो. हा, मैं झुकेगा नहीं साला. हा, चला याच्यातून जाऊ या. आता हे सगळं जे आहे हे चंदनाचं झाड आहे, हे दिसत आहे तिकडे. या जवळजवळ जवळजवळ या. आता हे आपण पूर्ण चंदन बघतो. आता या चंदनाला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे चंदनाचं झाड, हे चंदनाचं झाड आहे. याला लाल रक्तचंदन म्हणतात. पुष्पा जे अल्लू अर्जुन जे इथं मी जातो आणि हे आहे, हे बघा, हे आहे चंदन. या चंदनाला बघा काय काय आलेलं आहे. आता याचं जर मी लाकूड तोडलो, हे झाड तोडलं, हे बघा, याला वास वगैरे कुठलाही काही नाही. आता याच्या मधात जो बुंदा असतो हा ज्यावेळेस मोठा होईल त्यावेळेस याच्यामध्ये लाल कलर येतो. आपण पुष्पामध्ये, पुष्पा पिक्चर, पुष्पा 2 मध्ये बघितलं ना पिक्चरमध्ये की त्याच्यामध्ये लाल कलरचा येतोय. तर तो लाल कलर ज्यावेळेस हा बुंदा मोठा होईल, हा इथं जो दिसायला, हे बघा इकडे या, हे बघा, हा जो बुंदा ज्यावेळेस मोठा होईल, पूर्ण आता इकडं सगळं लाल चंदनची ही शेती आहे. इथं पूर्ण लाल चंदनची शेती होते. हे पूर्ण लाल चंदनच आहे, रक्तचंदन, लाल चंदन जे म्हणतात ते. हा जो बुंदा आता ज्यावेळेस हा एवढा मोठा होईल त्यावेळेस याच्यामधून जे चंदन म्हणतो ते चंदन आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा सुगंध येते काय ते हे मला माहीत नाही, परंतु ते आपण बघितलं नाही. परंतु चंदनाचा हा जो लाल चंदन आहे हे मोठं झाल्यानंतर त्याच्या गाभाऱ्यामध्ये, त्याच्या आतमध्ये तो चंदनाचा भाग असतो जो फार मोठ्या किमतीमध्ये विकला जातो, महागडा विकला जातो. आता हे बघा, हे इकडे सगळे चंदनाचे झाड आहेत. हे दिसलं चंदन, या मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे चंदनाचं झाड आहे. हे बघा, हे पूर्ण चंदन, हे पण चंदन. हे बघा, याचा हा जो दिसायला हा फांटे, हे बघा याची पानं कशी आहेत बघा. हे चंदनाचं कुठं जर बघितलं तुम्ही तर लक्षात ठेवा की हे चंदनाचं झाड आहे. हे बघा, हे याचा हे बुंदा खोड, मूळ खोड. हे बघा, हे आता हे सध्या छोटे छोटे आहेत. आता ज्यावेळेस हे मोठे होतील, हे बघा, हे चंदन, हे बघा, लाल रक्तचंदन याला म्हणतात. हे पूर्ण झाड आहे तिकडं चंदनाचे, इथं चंदनाची शेती होते. आता बघा इकडे मी जातो. अरे बाप, हे चंदन, हे चंदन दिसायला इकडे दाखवलं. हे बघा, हे चंदन आहे, हे बुंदा, हे मोठं झाड, ज्यावेळेस हे झाड मोठं होईल तेव्हा याच्यातून चंदन दिसेल. हा, हे गवती झाड, हे इकडं पण हे बघा, हे बघा, हे झाड, हे इकडे एवढं मोठं झाड चंदनाचं झाड आहे. हे पण चंदनाचं झाड आहे. हा आता छोटं झाड आहे. हे बघा, हे मोठं झाड, हे इकडचं झाडात झाड. या खाली वाकून, हा हळू. हे बघा, हे चंदन, हे चंदन दिसलं, हे चंदन असं, हे चंदन इकडं, इकडं अजून इकडं माझ्याकडे हे चंदन, हे बघा, हे पूर्ण चंदनच चंदन आहे तिकडे सगळे. आता हे मी चंदनाच्या झाडाखाली बसलो. आता हे चंदन हे बघा, छोटे छोटे आहेत, अजून मोठे झालेले नाहीत. ज्यावेळेस मोठे होईल ना त्यावेळेस याची मजा काहीतरी आवड असेल. तुम्हाला मी पुष्पामधले चंदन प्रत्यक्ष दाखवतात, बघून घ्या. हे चंदन, हे इकडचे चंदन, सर्व चंदनाचे झाड आहे बघा. हे इकडं, इकडचं झाड, इकडचं झाड दाखवा. हे बघा, हे झाड, हे सगळे चंदनाचे झाड आहे. हे चंदनाचं झाड, हे बघा, लाल चंदन जे आपण पुष्पा चित्रपटात पाहिलेलं आहे तेच हे झाड आहे. हे त्याचे पानं, हे बघा, पूर्ण चंदनाची शेती इकडं. कसा आहे याचा बुंदा बघा, छोटे छोटे आहेत, आता सध्या चालू केलेले आहेत. हे फार महागडे झाड असतात. हे झाड सगळे, हे जंगल झाड, हे झाड या माझ्या मागे मागे, हे बघा, हे झाड भरपूर इथं असे चंदनाचे झाड आहेत दिसायला. हे झाड हे बघा, आता इथं हे आलेले आहेत, तिथले हे पानं फार सुंदर सुंदर शेती होते. आपण जर केली तर आपल्याला पण होते. बघा इकडे सगळे चंदनाचे झाड, हे चंदनाचं झाड बघा, हे किती मोठं झालं, फार मोठं झालं, इतकं माझ्यापेक्षा मोठं आहे हे चंदनाचं झाड. हां, ज्यावेळेस हे आता आपण याचा सुगंध नंतर बघू ज्यावेळेस हे कसं काय असते ते. सध्या तरी हे छोटे छोटे आहेत. हे बघा, हे इकडे चंदनाचे झाड, सगळीकडे चंदनाचे चंदनाचे झाड. ठीक आहे, हे बघा, हे चंदन आता ह्याच्या आतमध्ये पण आहेत, पण तो आतमध्ये मी काय जात नाही. सगळीकडे सगळीकडे हे चंदन चंदन आहे. हे चंदनाचं झाड जेव्हा मोठं होईल तेव्हा कळेल. किती सुंदर ना, जे चित्रपटात बघितलं ते आपल्याला प्रत्यक्ष बघायला भेटायला. ते झाड लाल रक्त चंदन आवडलं ना, लाईक करा.
एक ना एक फांदी बघा आहे चंदनाची कशी असते ते. अल्लू अर्जुन ज्या चंदनासाठी स्मगलिंग करतो, चोरतो, ते झाड आहे बघा, हेच आहे. आणि खूप सारे पैसे कमावतो बघा. हे आहे ते झाड. हे इकडे झाडच झाड चंदनाचे.